मॅंगनीज एम एन मंगल हा जो अन्न घटक आहे हा जर पुरेशा प्रमाणात डाळिंबाच्या झाडात असेल तर त्या ठिकाणी डाळिंबाच्या झाडावर तेल्याचं प्रमाण कमी होईल किंवा तेल्याचा प्रसार आणि प्रचार होणार नाही किंवा त्याला अटकाव होऊ शकतो.
हं. हं.
ही अन्नद्रव्य काय करतात, जसं बोरॉन झालं, मॅंगनीज झालं, कॉपर झालं, ही अन्नद्रव्य झाडामध्ये अशा प्रकारची रसायनं तयार करतात. विशेषतः तीनशे पन्नास प्रकारची रसायनं तयार करतात की जी रसायनं आलेल्या रोगजंतूला घातक असतात आणि आपोआपच रोगजंतू आला तुम्हाला इन्फेक्शन दिसेल पण ते इन्फेक्शन वाढणार नाही.
हं. वाढणार नाही.
म्हणजे आपण काय करतो, प्रचार आणि प्रसार थांबवतो. बरेच असे अन्न घटक आहेत. आता तुम्ही पहा, जेवढे काही औषधं तयार झालेले आहेत, बुरशीनाशक तर कॉपरपासून तयार झालेलं आहे, मॅंगनीजपासून तयार झालं आहे, झिंकपासून तयार झालेलं आहे, सल्फरपासून तयार झालेलं आहे.
हं.
हे काय आहेत? हे सगळे अन्न घटक आहेत.
हं.
अन्न म्हणून जी गोष्ट समजा तुम्हाला दहा ग्राम लागत असेल तर ती औषध म्हणून शंभर ग्राम लागते. म्हणजे उत्पादन खर्च वाढतो आणि त्याच्यासोबत आलेल्या सगळ्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या होत राहतात.
हं.